चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. पहाटे चार वाजता आई अंजनीच्या पोटी हनुमानजींचा जन्म झाला होता. ते भगवान शिवांचे अकरावे अवतार आहेत, जे भगवान रामांप्रती भक्ती दर्शवण्यासाठी आणि भगवान रामांचं कार्य पूर्ण करण्यासाठी वानरदेवाच्या रूपात या पृथ्वीवर आले होते. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत. हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर आणि चांदीचं काम केलं जातं. हनुमान जयंती हा हनुमानजींचा विशेष पूजेचा दिवस आहे. हनुमान जयंतीपासून आणि दर मंगळवारी हा उपाय केल्यानं तुमच्या इच्छा पूर्ण होतील. या युगात हनुमानजींची पूजा केल्यामुळे आपल्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात असं मानलं जातं. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाच्या पानांवर भगवान रामांचं नाव लिहा आणि हनुमानजींना विशेष असं हे पान अर्पण करा. त्यामध्ये सर्व मऊ पदार्थ घाला, जसं की नारळ पावडर, गुलकंद, बदामाचे तुकडे इत्यादी वस्तू आपण घालायच्या आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी जर एखाद्याने स्वतःचं शुद्धीकरण केलं आणि संध्याकाळी दक्षिणाभिमुखी हनुमान मूर्तीसमोर हनुमानजींच्या चमत्कारिक मंत्राचा जप केला तर ते खूप फायदेशीर ठरतं. मैत्रिणींनो, हनुमान जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर महिन्यातील कोणत्याही मंगळवारी हा उपाय करायचा आहे तुम्हाला. मानसिक आजारी व्यक्तीची सेवा केल्यानं तुमचा मानसिक ताण कायमचा दूर होतो बघा. हनुमान जयंतीला देशी तुपापासून बनवलेल्या पाच पोळ्या हनुमानजींना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यामुळं शत्रूपासून मुक्तता मिळते. शिवाय व्यवसाय वाढण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे सिं हनुमानजींना सिंदूर अर्पण करायचं आहे. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर आपल्या लाल झेंडा लावा आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्तता मिळवा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अचानक संकटे येतात. अशा संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता गती आणि शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसा, बजरंग बान, सुंदरकांड, रामायण, रामरक्षा या स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. आपल्या घरामध्ये तुम्ही हे पठण कधीही करू शकता हनुमान जयंतीच्या दिवसभरामध्ये. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींच्या मंदिरात जा आणि बजरंगबलीचा कोणताही साधा मंत्र किंवा हनुमान चालीसा अकरा वेळा पठ पाठ करा. हनुमानजींना गुलाबाची माळ तुम्ही अर्पण करू शकता. तसंच हनुमानजींना प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे बघा. hanuman mandiरात एक तुम्ही मोहरीच्या तेलाचा आणि एक शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि हनुमानजींचं पठण करा. तर या दिवशी एखाद्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपली जी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हनुमानजींना पान अर्पण करायचं असतं. हनुमानजींना प्रिय अशी रुईच्या पानांची माळसुद्धा तुम्ही या दिवशी निश्चितच अर्पण करू शकता.
गरिबी दूर करण्यासाठी दर मंगळवारी हरभरा आणि चिरोंजीचा नैवेद्य दाखवावा. सौभाग्य आणि पुत्रप्राप्तीसाठी सिंदूर आणि चमेलीचं तेल तुम्ही हनुमानजींना अर्पण करू शकता. वाईट आत्म्यांना दूर करण्यासाठी गूळ आणि हरभरा तुम्ही हनुमानजींच्या मंदिरामध्ये हनुमानजींना अर्पण करायचा आहे. आनंद वाढवण्यासाठी बघा, आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी आनंद राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं. तर हनुमान जयंतीला ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप करा. शौर्य वाढवण्यासाठी हनुमानजींच्या गद्यावर सिंदूर आणि गाईचं तूप लावा. तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी जाईचं फूल एक अर्पण करू शकता. धनप्राप्तीसाठी गूळ हरभरा अर्पण करू शकता. तुपाचा दिवा लावू शकता. तसंच त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमानजींना शेंदूर, नारळ आणि लाडूसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित काही समस्या असतील या बाबतीत यश मिळण्यासाठी तुम्हाला दररोज अकरा वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. आणि तसंच आपल्या बघा जीवनामध्ये कोर्ट केसेस असतात, तर या कोर्ट केसेसमधून सुटका मिळवण्यासाठी आपण हनुमानजींना चमेलीच्या तेलाचं दान करायचं आहे. रखडलेल्या कामांमध्ये यश मिळवण्यासाठी सिंदूरने रामाचं नाव पिंपळाच्या पानावरती लिहायचं आणि अशा पानांची माळ तुम्ही हनुमानजींना अर्पण करायची आहे आणि या मंत्राचा सुद्धा उच्चार करायचा आहे यावेळी. तसंच गरीब मुलांना तांदळाची खीर तुम्ही दान म्हणून द्यायचे आहे. हनुमान जयंतीच्या शुभ प्रसंगी हनुमानजींना लाल डाळ अर्पण करा आणि माशांना सुद्धा खाऊ घाला. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचं पठण करावं आणि नंतर हनुमानजींना गोड भाकरी अर्पण कराव्यात आणि मुंग्यांना सुद्धा त्या खाऊ घालाव्यात. मैत्रिणींनो, घराबाहेर पडण्यापूर्वी हनुमान जयंतीच्या दिवशी हा हनुमान मंत्र निश्चितच जप करा. शत्रू आणि भूतपेत्र प्रेतांच्या अडथळ्यांपासून या मंत्रामुळे मुक्तता मिळेल. हनुमान जयंतीच्या दिवशी सुंदरकांडाचं पठण करायचं असतं. बजरंगबलीच्या मूर्तीसमोर सहा तुपाचे दिवे लावायचे असतात. हे उपाय तुमच्या आयुष्यातील समस्या निश्चितच दूर करू शकतात. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून काही समस्या येत असतील किंवा तुम्हाला काही भीती वाटत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींच्या बजरंग बाणाचे एकवीस वेळा आपण आपल्या घरामध्ये पठण करू शकतो किंवा मंदिरात सुद्धा जाऊन तुम्ही या बजरंग बाणाचे पठण करू शकता. जर तुम्ही जे काम बराच काळ करत असाल तर त्यात तुम्हाला फक्त अपयशच मिळत असेल, मग ते काम कोणतंही असू देत, तर त्या कामासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीची योग्य पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यांना केशर लाडू अर्पण करायचे आहेत. या उपायाने तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळू लागेल. बघा, बजरंग बलीला बुंदीचे लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत आपण हनुमानजींच्या पूजेमध्ये बज बुंदीच्या लाडवांचा समावेश नक्कीच करायचा आहे. पण लक्षात ठेवा की हनुमानजींच्या पूजेमध्ये चरणामृत अजिबात वापरू नये. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे महाबली हनुमान हे एक सनातन ब्रह्मचारी आणि महान योगी आहेत, म्हणून त्यांची पूजा करताना कपड्यांपासून ते विचारांपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये पवित्रता ठेवा. मग तुम्ही यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, इंद्रियावर आपल्या नियंत्रण ठेवायचं आहे. हनुमानजींची पूजा करताना कोणत्याही प्रकारच्या कामुक गोष्टीवर तुम्ही चर्चा करू नका. तसंच महिलांनी हनुमानजींच्या पूजेदरम्यान त्यांच्या मूर्तीला किंवा जो काही फोटो वगैरे असेल तर त्याला स्पर्श तुम्ही करू नका, कारण रामाचे भक्त हनुमान स्त्रियांना मातृरूप मानतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या पायापुढे कोणतीही स्त्री झुकली तर त्यांना ते आवडत नाही. म्हणून आपण हनुमानजींच्या मूर्तीला हा स्पर्श न करता लांबूनच नमस्कार करायचा आहे. हनुमान जयंतीला बजरंगबलीची पूजा यशस्वी करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं मादक पदार्थांचं तुम्ही सेवन करू नका. तसंच या दिवशी चुकूनही मांस आणि मद्य याचंसुद्धा सेवन करू नका. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला या गोष्टींची हनुमान जयंतीच्या दिवशी काळजी घ्यायची आहे आणि हे उपायसुद्धा करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.